इथं काही अधिकारी बदलावे लागणार आहेत, काही काही निगरगट्ट झालेले आहेत, काही त्यांना सोयरीसुतक पडलेलं नाही. त्यांना असं वाटत असेल का अजित पवार पालकमंत्री म्हणून आज आला, आजचा दिवस जेवढं काही त्याचं बोलणं ऐकून घ्यायचं तेवढं घेऊ, परत उद्यापासून आपणच आपले. पण त्यांना मी हे सांगणार आहे, पण पुढच्या ट्रिपला आल्यावर मग तुमच्याकडे बघतोच कसं काय. सांगितलेली कामं मी दमदाटी करत नाही. त्यांनी जनतेचं काम करण्याचं, प्रशासनाचं काम करण्याचं स्वीकारलेलं आहे. त्याकरता त्यांना पगार मिळतो, त्याकरता त्यांना वाढ मिळते, त्याकरता त्यांना सातवं वेतन मिळतंय, पुढं आठवंही वेतन मिळेल, त्याहीबद्दल दुमत नाही. पण त्यांनी पण त्यांची जबाबदारी पार पाडली पाहिजे. आत्ता एक माजी नगराध्यक्ष मला येऊन भेटल्या का विद्यमान नगराध्यक्ष, त्या म्हणल्या, दादा आम्ही काम सांगितलं तर सरळ अधिकारी म्हणतात जा कुठं जायचं तिथं. असं उर्मट सारखं जे कोणी अधिकारी वागत असतील, रीतसर सांगितलेलं काम असताना चुकीचं काम सांगितलं तर मी चुकीच्या कामाचं समर्थन करणार नाही, परंतु रीतसर काम सांगितलं असताना अशी जर भाषा जर प्रशासनातल्या कुठल्या व्यक्तीने केली तर ती पण आम्ही खपवून घेणार नाही. काही अधिकारी बरेच वर्षानुवर्षे इथंच बसलेत, इथल्या इथंच बदल्या, बीडवरून माजलगाव, माजलगावरून आष्टी, आष्टीवरून पाटोदा, पाटोद्यावरून गेवराई आणि गेवराईहून पुन्हा अंबाजोगाई, ती काय इथनं हलायलाच तयार नाही. तसल्यांना काहींना बदलावं लागेल.